कधी कधी आयुष्य थांबलंय, संकट संपत नाहीत, प्रश्न एकामागून एक उभे राहतात. हात जोडले देवासमोर उभे राहिलो, सगळं करून झालं, तरीही उत्तर मिळत नाही. तेव्हा कुठेतरी एक आवाज येतो, डोळे मीट, स्वामी समर्थ आहेत. चला तर मग आज आपण जाणून घेऊया स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करायची. आपण रोजच्या धावपळीच्या जगामध्ये स्वामी समर्थांचं स्मरण कसं करायचं, त्यांना वेळ कसा द्यायचा, त्यासोबतच त्यांची पूजा कशी करायची आणि त्यांना मनापासून हाक कशी मारायची, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी 5 मिनिटाची सेवा तुम्हाला रोज स्वामी समर्थांची करायची आहे. त्यासाठी ना कुठलं यज्ञ करायचा आहे ना कुठला खर्च करायचा आहे, अगदी मनोभावे तुम्हाला ही सेवा करायची आहे. पण सेवा करायची कशी, चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर सगळ्यात पहिलं म्हणजे कोणतीही गोष्ट करायच्या आधी तुम्हाला एक संकल्प करायचा असतो, मनाशीच ते ठरवायचं असतं. श्री स्वामी समर्थांच्या कृपेसाठी, मनशांतीसाठी आणि सात्विकतेसाठी व भक्तिभावाने मी ही नित्यसेवा भक्तिपूर्ण करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यासोबत तुम्हाला सेवा करण्याची एक वेळ ठरवायची आहे. रोज एकाच वेळेमध्ये ठरवून त्याच वेळी तुम्हाला सेवा करायची आहे. जसं की सकाळी सेवा करा किंवा संध्याकाळी सेवा करा, सेवा ही नियमितच असावी. तर सेवेसाठी तुम्हाला काय लागणार आहे, तर सगळ्यात पहिलं स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला लागणार आहे. स्वच्छ जागेची साफसफाई करून घ्यायची आहे. सुगंधित फुले आणि धूप अगरबत्ती लावून नैवेद्य दाखवून तुम्हाला स्वामी समर्थांची पूजा करून घ्यायची आहे. त्यासोबतच श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः या माळेचा तुम्हाला जप करायचा आहे. 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि 3, 5 आणि 11 माळ तुम्हाला हा जप करायचा आहे. एकाग्रतेने आणि भक्तिभावाने जप करायचा आहे. ही झाली पहिली सेवा. त्यासोबतच तुम्हाला तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. तुमच्या इच्छेनुसार 1 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, कितीही वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. एक ग्लास पाणी समोर ठेवायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे आणि ते झाल्याच्या नंतर तुम्हाला ते पाणी भक्तिभावाने प्यायचं आहे. ओम अभय करोतु स्वामी समर्थ हा मंत्र, तारक मंत्र तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील काही अध्याय वाचायचे आहेत. चरित्र सारामृत हा एक संपूर्ण असा ग्रंथ आहे. याचं वाचन करणं अतिशय शक्तिशाली आणि उपयोगी असं साधन मानलं जातं. काही जण ठरवून या ग्रंथाचं वाचन करतात, जसं की गुरुपुष्पामृत योग असेल किंवा गुरुपौर्णिमा असेल, कोणत्याही काळी किंवा गुरुवारी या ग्रंथाचं वाचन करतात. नित्यसेवेमध्ये तुम्हाला जर स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं असेल तर प्रत्येक दिवशी 2, 3 किंवा 7 अध्याय तुम्हाला वाचन करायचं आहे. एक आठवड्यामध्ये तुम्हाला एक अखंड पारायण पूर्ण करायचं आहे. वेळ निश्चित करायची आहे आणि त्याच वेळेला पूजा मांडणी करून व्यवस्थित तुम्हाला पारायणाची सांगता देखील करायची आहे. खरं तर काहींच्या इच्छेनुसार प्रत्येक गुरुवारी, जसं की 11 गुरुवार, 21 गुरुवार, कुणी एक पूर्ण वर्षभर गुरुवार स्वामीचरित्र सारामृताचे वाचन करत असतं. महिलांनी शक्यतो जेव्हा स्वामीचरित्र पारायणाचा संकल्प करतात, जसं की 11 गुरुवार जर त्या करणार असतील आणि मध्येच मासिक धर्म आला तर तो गुरुवार वगळता बाकीचे गुरुवार पकडले जातात. सगळ्यात पहिलं म्हणजे संकल्प करून तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर सांगता देखील करायची आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला नित्यसेवेमध्ये मानसपूजा आणि स्तवन देखील करायचं आहे. हात जोडून स्वामींना नमस्कार करायचा आहे. अंतःकरणातून भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराज, माझं रक्षण करा, कृपा करा, माझी मन, बुद्धी, शरीर शुद्ध व्हावं व सेवा नित्य चालू राहो, अशी तुम्हाला स्वामींच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि त्यांचे कृपा आशीर्वाद मिळवून घ्यायचे आहेत. दुसरा मार्ग म्हणजे भक्ती आणि समर्पण भावाचा आहे. सेवा ही फक्त लाभासाठीच नाही तर प्रेम, श्रद्धा आणि भक्ती म्हणून करा. मनात शुद्धता आणि निस्वार्थ भाव ठेवा. सेवा खंडित झाल्यास तुम्ही त्यांची क्षमा देखील मागायची आहे. हे स्वामी समर्थ, जर माझ्याकडून काही त्रुटी घडल्या असतील तर मला क्षमा करा. माझ्या भक्तीला आणि सेवेला पुन्हा सुरुवात होऊ द्या. हे असं म्हणून तुम्हाला पुन्हा त्यांची स्वामी समर्थांची नित्य सेवा करायची आहे. नित्य म्हणजे काय, तर सलग तुम्हाला ही सेवा करायची आहे. रोज तुम्हाला या सगळ्यांमधली कमीत कमी एक सेवा तरी करायची आहे. शांत मनाने 2 मिनिटे तुम्हाला ध्यानधारणा देखील करायची आहे आणि स्वामी समर्थ जप करीत दिवसाची आणि रात्रीची सुरुवात आणि शेवट करायचा आहे. झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला स्वामी समर्थांचं नाव घ्यायचं आहे, त्यांना स्मरण करायचं आहे. हे अगदी सोपे आणि छोटे छोटे उपाय आहेत जे तुम्ही रोज करू शकता आणि स्वामींचं पूजा करू शकता. तुम्ही जर ही सेवा केली तर तुम्हाला मनाला शांती मिळेल, कार्यक्षमता वाढेल, अनिश्चितता दूर होईल, अडकलेली कामे देखील मार्गी लागतील आणि स्वप्नांमधून तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच मिळेल. आणि सगळ्यात मोठं म्हणजे तुमचं स्वामींशी असलेलं जे नातं आहे ते अजून घट्ट होईल. तुम्ही मागतही नाही, परंतु स्वामी सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण करतील याचा अनुभव तुम्हाला प्रत्येक दिवशी येतच राहील. आता समर्थ यांचं नाव घेतलं की मनामध्ये स्थिरता येते, कारण त्या नावामध्येच एक दिव्य शक्ती आहे जी तुमचं आयुष्य, तुमचं नशीब, तुमचं भविष्य बदलू शकते. फक्त हा एक उपाय करा, नित्यसेवा करा आणि न बघता न विचारता त्यांच्या कृपेची अनुभूती घ्या. मनात काही असेल तर सेवा ठेवा, डोळ्यात अश्रू असतील तरीही सेवा ठेवा, कोणताही मार्ग नसेल तरीही सेवा ठेवा, कारण स्वामी समर्थ आहेत हे सर्वांचं सगळ्यात मोठं समाधान आहे. नमस्कार मंडळी, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.